T20 world कपचा 25वा सामना भारत आणि अमेरिकामध्ये झाला, ज्यात रोहित शर्माने नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. युएसएने प्रथम फलंदाजी करताना 20 षटकांत 8 गडी गमावून 111 धावांचे लक्ष्य ठेवले. युएसएकडून नितीश कुमारने 23 चेंडूत सर्वाधिक 27 धावा काढल्या. कर्णधार ॲरोन जोन्सला फारसं योगदान देता आलं नाही. 22 चेंडूत केवळ 11 धावा काढून तो बाद झाला. 111 धावांचा पाठलाग करताना भारताने सुरुवातीलाच दोन गडी गमावले. भारताचा अंडर-19 खेळाडू राहिलेला सौरभ नेत्रावळकर याने विराट कोहली आणि रोहित शर्माला स्वस्तात बाद केले. शेवटी भारताने हा सामना 7 गडी राखून जिंकला. दरम्यान या सामन्यात एक असामान्य घटना घडली, जेथे युएसए कर्णधार ॲरोन जोन्स पुढील षटक 60 सेकंदात सुरू करू शकला नाही. त्यामुळे त्याच्यावर दंडनीय कारवाई म्हणून भारताला 5 अतिरिक्त धावा देण्यात आल्या. नेमका काय सांगतो आयसीसीचा हा नियम? आयसीसीच्या नवीन नियमानुसार प्रत्येक संघाला दोन षटकांमध्ये फक्त 60 सेकंदांचा ब्रेक ठेवता येतो. अर्थातच षटक पूर्ण झाल्यानंतर पुढील षटक सुरू करण्यासाठी त्यांच्या हातात फक्त 60 सेकंद असतील. क्रिकेट जगात हा नियम फार पूर्वीपासून स्लो ओव्हर रेट या नावाने ओळखला जातो. यापूर्वीही अनेक संघ आणि खेळाडूंना या नियमाचा फटका बसलाय. अनेकदा एक किंवा दोन सामन्यांची बंदी सुद्धा लागली. बांगलादेश आणि श्रीलंकेत 2023 मध्ये टाइम आउट वाद झाला होता. तेव्हापासून आयसीसीने ही नियम अधिक कठोर केले. हल्लीच झालेल्या आयपीएलमध्येही या नियमांतर्गत अनेक वेळा कारवाई करण्यात आली होती. हा सामना जिंकून भारतीय संघ सुपर 8 साठी पात्र झाला. यानंतर भारताचा पुढचा सामना कॅनडाबरोबर जून 15 रोजी खेळला जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.